आपण नेहमी ऐकत असतो की आपण स्वतःला मोटिवेट ठेवायला पाहिजे, आपण सकारात्मकतेने विचार करायला पाहिजे, आपण स्वतःला आनंदी ठेवायला पाहिजे. पण हे स्वतःचं मोटिवेशन येणार कुठून? नमस्कार, मी सोनाली आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आपण आपल्याला जेवढ्या चांगल्या प्रकारे ओळखतो तेवढं चांगल्या रीतीने आणि जवळून कधीही कुणीही आपल्याला ओळखू शकत नाही. एखादी गोष्ट करायची असे ठरवल्यानंतर त्याच्या मर्यादा आणि क्षमता आपल्याला बरोबर माहीत असतात. आपल्यात किती पावर आहे, ती कशी बाहेर काढायची, कोणती कला आहे, अडचण आली तर कसं सावरायचं, हे सगळं आपलं आपल्याबरोबर माहीत असतं. पण हे सगळं माहीत असताना देखील आपण स्वतःकडे कधीही पाहिजे तसं लक्ष देत नाही, स्वतःला ओळखण्याचा साधा प्रयत्नही करत नाही, बरोबर ना? आपल्यामध्ये कोणतं कौशल्य आहे, कला आहे, त्यासाठी काय करायला पाहिजे याकडे कधी बारीकसं लक्षही द्यावंसं वाटत नाही. याचं कारण असं, आपली बिलीव्ह सिस्टीम ही इतरांनी, समाजाने वेगळ्या पद्धतीने तयार केलेली असते अगदी लहानपणापासून. तू हे असं करू नको, ते तुला जमणार नाही, अशा प्रकारे म्हणजे अनावश्यक भीती आपल्या मनामध्ये घालून दिलेली असते. मग यामुळेच आपण आपला अंतर्गत विकास करणं हा विषय हरवून गेलेलो आहे आणि हे हरवलेलं आपण बाहेर कुठेतरी शोधत असतो. ही शोधाशोध मुळात आपली बाहेरच चाललेली आहे. ज्या गोष्टी आपल्या आत आहेत त्या बाहेर शोधून सापडणार आहेत काय? तर नक्कीच नाही. त्यासाठी आपली शोधाशोध ही आतल्या अंतर्गत मनामध्ये हवी. मग यासाठी नेमकं काय करायला हवं? आपण एक माणूस म्हणून जन्माला आलेलो आहोत, तरीही सर्वांमध्ये वैविध्यता आहे. चेहऱ्याची ठेवण, उंची, वागणं, विचार, परिस्थिती या सर्व बाबींमध्ये आपल्याला भिन्नता दिसून येते. त्याही पुढे आपल्या अंतर्मनाची, सुखाची, समाधानाची मागणीही वेगळी आहे. प्रत्येकाची आवड वेगळी आहे. कोणाला लिहायला, वाचायला आवडतं, कोणाला ड्रॉइंग, पेंटिंग, संशोधन करणं, सेवा करणं, शिकवणं, असं काहीसं. मग आपल्याला नेमकं काय आवडतं हे कधी आपण आपल्याला विचारलं आहे का? त्यानुसार आवडीचं काम निवडून तासन तास त्यात रमायला आवडतं का? कधीतरी निवांत वेळात मनासोबत तासभर गप्पा केल्या आहेत का? असा स्वसंवाद साधला असेल तरच आपल्याला नेमकं काय हवं आहे हे कळेल. मग एकदा का आपल्याला समजलं मी नेमकं कशात स्वतःला झोकून द्यायचं आहे, ते आवडीचं काम करताना माझं त्यात मन रमतं, त्यासाठी वेळ काढावा लागणार नाही. जेव्हा कधी निवांत थोडासा वेळ मिळेल तर लगेचच आपण आपल्या कामाला स्वतःमध्ये झोकून द्यायला लागतो. नवनवीन कल्पना सुचतात, त्यात आपण रोज प्रयत्न करत असल्यामुळे निपुणता यायला लागते, म्हणजे मनाला समाधान मिळतं, त्यातून इतरांना मदतही होते. म्हणून आनंद आपल्या आवडीची गोष्ट असल्यामुळे आपला वेळ खूप चांगला जातो.
आपण त्यात रमतच जातो आणि नेहमी उत्साही राहू शकतो. कामच आपली प्रेरणा बनायला लागते. मग सेल्फ मोटिवेट राहतो, आपला मेंदू कार्यक्षम राहतो. माइंड बिझी असल्यामुळे नवनवीन गोष्टी शिकण्यात आपण वेळ घालवतो. वेळेला आपलं काम आपल्याला आनंद देत असतं, म्हणून आपल्या विचारांमध्ये एक पॉझिटिव्हिटी येते, जीवनामध्ये स्थिरता येते आणि जगणं हे आनंदी वाटायला लागतं. म्हणजे आपण विचारांनी आपल्या कामात व्यस्त असतो, त्यामुळे कुणी दुखावलं काय किंवा कुणी आनंद दिला काय याचा परिणाम फारसा आपल्यावरती होत नाही. आपण सहजपणे त्याकडे दुर्लक्ष करू शकतो. म्हणजे जगणं किती सोपं व्हायला लागतं पहा. आणि ते आपल्या हातात असतं बरं का. उगाचच आपण आपल्या आयुष्याचा रिमोट कंट्रोल इतरांच्या हातात देतो आणि मग स्वतःला म्हणतो की त्याने मला दुःखी केलं, त्याने मला आनंद दिला. पण ज्या वेळेला आपण हा रिमोट कंट्रोल आपल्या हातात घेऊ त्यावेळेला वेगवेगळे आनंदाचे आणि सकारात्मक असे चॅनल स्वतः पाहून आपण आपल्या जीवनामध्ये खूप मोठा बदल घडवून आणू शकतो. आपल्याकडे असणाऱ्या छोट्या मोठ्या गोष्टीचे आभार मानून आपण आपल्याला ग्रेटफुल ठेवता येतं. असं कृतज्ञतापूर्ण जीवन जगताना खरोखर जीवनाचा आनंद घेण्याची जी एक पद्धत आहे ती खूप आनंदी वाटायला लागते आणि जगणं हे आपण आपल्या मनासारखं व्हायला लागतं. त्यावेळेला इतर लोकं कधी आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्या आयुष्यावरती परिणाम करू शकत नाही. असं हे जगणं सोपं करण्यासाठी आपण आपल्याकडे लक्ष द्यायला हवं. आपल्या कामामध्ये आपण तो आनंद शोधायला हवा, तरच आपला आनंद आणि आपला रिमोट कंट्रोल आपल्या हातात असेल, आपलं जगणं आपल्या हातात असेल. आपण माणसा इतकंच प्रेम जर आपल्या कामावरती केलं तर ते काम आपल्याला खूप पुढे घेऊन जातं, आपली एक नवीन प्रतिमा बनवतं आणि आपल्याला आयुष्याचा वेगवेगळा आनंद देत जातं. तुमचंही असं एखादं आवडीचं काम आहे का? जर नसेल तर ते शोधा, त्याच्यामध्ये रमा. कारण ज्या वेळेला आपण हा आनंद आपल्या आत शोधायला लागतो त्यावेळेला जगण्याची मजा खूप वेगळी वाटायला लागते. हा आजपर्यंत आपण न शोधलेला आनंद आता आपण आपल्या कामामध्ये शोधूया आणि स्वतःला ओळखूया, तरच खऱ्या अर्थाने आपण आपल्यावरती प्रेम केलं, सेल्फ लव्ह करत आहोत असा त्याचा अर्थ होईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या अशाच एखाद्या छानशा व्हिडिओ.